Jalgaon शहरातील चौगुले प्लॉट परिसरात नागरिक सध्या प्रचंड गैरसोयीचा सामना करत आहेत. या भागातील गटारी गेल्या अनेक दिवसांपासून तुंबलेल्या असून त्यातील सांडपाणी सरळ रस्त्यावर वाहत आहे. त्यामुळे संपूर्ण परिसरात दुर्गंधीचे वातावरण निर्माण झाले आहे व आजार फैलावण्याचा धोका वाढला आहे. स्थानिक नागरिकांनी वारंवार जळगाव महानगरपालिकेकडे तक्रारी केल्या असूनही अद्याप कुठलीही कारवाई झाली नसल्याने संतप्त नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दररोज आम्हाला या दुर्गंधीतून जाणं भाग आहे. लहान मुलांना शाळेत नेणं, वृद्धांना बाहेर जाणं अवघड झालेलं आहे, असं एका रहिवाशाने सांगितलं. गटारी साफ करण्यासाठी सफाई कर्मचाऱ्यांना बोलावण्याचे अनेक प्रयत्न करण्यात आले होते, मात्र त्याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. या परिसरात डासांचे प्रमाण वाढले असून डेंग्यू, मलेरिया यासारखे आजारांना धोका निर्माण झाला आहे. नागरिक आता सोशल मीडियावरून तसेच स्थानिक प्रतिनिधीमार्फत आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. प्रशासनाने लवकरात लवकर या समस्येकडे लक्ष देऊन सफाईसाठी तात्काळ पावले उचलावीत, ही स्थानिकांनी मागणी केली आहे. पहा याबाबतचे व्हिडिओ कव्हरेज.